भाऊ आणि बहीण सख्खे असोत, चुलत असोत की चुलत चुलत असोत अथवा मानलेले असोत, ते सर्व भाऊ बहीणच. अशा सर्व बंधू भगिनींना रक्षाबंधनानिमित्त मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव, हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. चाळीसगाव येथील कविवर्य शिवाजी साळुंखे यांची रचना मी गात आहे. रचना आहे राखी मी बांधते, राखी मी बांधते. बंधुराया तुला आज ओवाळते, बंधुराया तुला आज ओवाळते, दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते, दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते. तायडी तायडे शब्द ओठावरी, तायडी तायडे शब्द ओठावरी, माय ममता परी पाझरे अंतरी, माय ममता परी पाझरे अंतरी, आठवांच्या सवे आसवे ढाळते, आठवांच्या सवे आसवे ढाळते, दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते, दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते. मी तुझी अग्रजा तू सहोदर सखा, मी तुझी अग्रजा तू सहोदर सखा, रक्षिण्या सज्ज त्या मोहनासारखा, रक्षिण्या सज्ज त्या मोहनासारखा, हात कर्णा पुढे राखी मी बांधते, हात कर्णा पुढे राखी मी बांधते. दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते, दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते. प्रेम आहे किती ना कधी दावले, प्रेम आहे किती ना कधी दावले, जीवनाला सदा सार्थकी लावले, जीवनाला सदा सार्थकी लावले, द्रौपदीच्या परी साद मी घालते, द्रौपदीच्या परी साद मी घालते. दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते, दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते. बंधू भावास तू जागतो सर्वदा, बंधू भावास तू जागतो सर्वदा, जीवही लावण्या सार्थ तू सर्वथा, जीवही लावण्या सार्थही सर्वथा, वरद हस्तासना पोरकी राहते, वरद हस्तासना पोरकी राहते. दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते. योग्य जी बंधने लादली पाळली, योग्य जी बंधने लादली पाळली, तू जसे बोलला मी तशी वागली, तू जसे बोलला मी तशी वागली. स्वाभिमानी तुझी मान उंचावते, स्वाभिमानी तुझी मान उंचावते. दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते, दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते. बंधुरायास माझ्या सुखी ठेव बा, हे देवा, बंधुरायास माझ्या सुखी ठेव बा. मागणे हेच मी मागते देवबा, मागणे हेच मी मागते देवबा. विठ्ठलास सदा साकडे घालते, विठ्ठलास सदा, विठ्ठलाला सदा साकडे मी घालते. दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते, दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते. लाखदा जन्म घेईल धरणीवरी, लाखदा जन्म घेईल धरणीवरी, तूच बंधू मिळो जन्म जन्मांतरी, तूच बंधू मिळो जन्म जन्मांतरी. दीर्घ आयुष्य आरोग्य नित मागते, दीर्घ आयुष्य आरोग्य नित मागते. दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते. बंधुराया तुला आज ओवाळते, बंधुरायास तुला आज ओवाळते. दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते, दुःख पीडा टळो दुष्ट मी काढते. धन्यवाद.